फोटो पाहून लक्षात आला असेल की हे कोण आहेत. हे आहेत आपल्या छत्रपती घराण्यातले चौथे छत्रपती म्हणजे श्री शाहू महाराज. यांचंच खरं नाव होतं दुसरे शिवाजी. छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराजांचे आणि येसुबाई राणीसाहेबांचे सुपुत्र. यांचा जन्म अठरा मे सोळाशे ब्याऐंशीला रायगडवरती झाला. फार मोठा इतिहास आहे. अनेक वर्ष मुघलांच्या कैदेत राहूनही शाहू महाराजांनी परत स्वराज्य कसं विस्तारित केलं आणि त्यांनी स्वराज्याची सीमा दिल्लीपर्यंत कशी नेली याचा संपूर्ण कार्यकाळ आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शाहू महाराजांचं तसं बालपण हे काही वर्ष रायगडावरतीच गेलं. त्यानंतर ज्यावेळेस संभाजीराजांना पकडून औरंगजेबाने घेऊन गेलं, त्यांच्या बलिदानानंतर शाहू महाराज हे मुघलांच्या ताब्यात गेले. रायगडवरती पूर्णपणे जुल्फिकार खानाने ज्यावेळेस आक्रमण केलं त्यानंतर शाहू महाराज आणि येसुबाई राणीसाहेब आणि इतर काही राजपरिवारातली लोकही औरंगजेबाने आपल्या कैदेत नेली. त्यामध्ये शाहू महाराजांनाही कैदेत टाकण्यात आले. अगदी लहानपणी शाहू महाराज हे मुघलांच्या कैदेत गेले. मात्र संभाजीराजेंचे सुपुत्र असल्या कारणाने मुघलांमध्येही शाहू महाराजांची एक वेगळी उठबस असायची. त्यात औरंगजेबाची बहीण झेबुन्निसा ही फारसं शाहू महाराजांकडे लक्ष देत होती. यांचं खरं नाव म्हणजे दुसरे शिवाजी. पण शिवाजी ह्या शब्दाची भीती औरंगजेबांना एवढी होती की त्यांनी ह्या शिवाजी महाराजांचं नाव बदलून त्यांचं पुढं शाहू असं नाव ठेवलं. असेही आपले शाहू महाराज यांची सुटका औरंगजेबांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बहादूर शहानं लगेचच केली. सतराशे सात मध्ये मुघलांच्या कैदेतून शाहू महाराजांची सुटका करण्यात आली. त्यांची सुटका करण्यामागेही फार मोठं राजकीय कारस्थान होतं. त्यावेळेस महाराष्ट्रात संपूर्ण जे स्वराज्य आहे त्याच्यावरती सत्ता ही महाराणी ताराराणींची होती. ताराराणींनी संपूर्ण स्वराज्य आपल्या ताब्यात घेतलं होतं आणि मुघलांना कसलाही टिकाव आपल्यासमोर लागू देत नव्हतं. अशा वेळेस कुठेतरी मराठ्यांच्यात दुफळी व्हावी, यांच्यात भांडणं व्हावी याच उद्देशानं औरंगजेबाचा पुत्र असलेला बहादूरशाहनं शाहू महाराजांना आपल्या कैदेतून मुक्त केलं. त्याच वेळेस शाहू महाराज महाराष्ट्रात आले आणि त्यांनी पाहि त्यांनी तिथली संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की संपूर्ण स्वराज्याची सत्ता ही ताराराणींच्या हातात गेली आहे. जसे शाहू महाराज महाराष्ट्रात आले तसे काही लोक छत्रपतींच्या खरे गादीचे वारस म्हणून शाहू महाराजांकडे गेले. त्यामध्येच होते बाळाजी विश्वनाथही, जे पेशवे घराण्यातले पहिले पेशवे. त्यांनी अनेक ताराराणींकडचे सरदार हे शाहू महाराजांकडे आणले. त्यामध्येच होते कान्होजी आंग्रेही, ज्यांची पुढे फार मोठी कारकीर्द राहिली. हा व्हिडिओ संपूर्ण शाहू महाराजांच्या इतिहासाशी असल्याने मी कान्होजी आंग्रेंबद्दलचा इतिहास पुढे कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन आणि बाळाजी विश्वनाथांचा इतिहास मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलाय, तो पाहिला नसेल तर इथं वरती आय बटनमध्ये मी त्याची लिंक दिली, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. तर शाहू महाराजांनी ज्यावेळेस बाळाजी विश्वनाथांना सतराशे तेरामध्ये संपूर्ण पेशवेपदाची सूत्र त्यांच्या हातात दिली त्यावेळेस बाळाजी विश्वनाथांनी पहिलं काम केलं ते म्हणजे येसुबाई राणी साहेबांना दिल्लीवरून मुघलांच्या ताब्यातून सुटका करून महाराष्ट्रात आणलं. त्यानंतर दुसरं त्यांचं महत्वाचं काम म्हणजे त्यावेळेस स्वराज्याला ही संपूर्ण मान्यता ही इतर कोणत्याही मोठ्या शाहींची नव्हती. त्यावेळेस मुघलांची म्हणजे बहादूरशाहकडून पहिली संमतीपत्रक आणलं. यात शाहू महाराजांच्या पेशव्यांनी म्हणजे बाळाजी विश्वनाथांनी पहिलं संमतीपत्रक आणलं आणि स्वराज्याचे खरे छत्रपती म्हणून शाहू महाराजांना त्यांच्या गादीवरती बसवण्यात आलं. शाहू महाराजांची फार मोठी कारकीर्द राहिली आहे. बाळाजी विश्वनाथानंतर त्यांचा पुत्र बाजीराव, ज्याने अटकपासून कटकपर्यंत आपल्या स्वराज्याच्या सीमा वाढवल्या, मराठ्यांची घोडदौड ही पहिल्यांदा दिल्ली पार झाली ती बाजीरावांमुळे, आणि या बाजीरावाची निवड या छत्रपती श्री शाहू महाराजांनी केली होती. अशी ही शाहू महाराजांची कारकीर्द संपली ती सतराशे एकोणपन्नास साली. छत्रपतींच्या खरे घराण्याचे वारसदार असलेले शाहू महाराज, त्यांच्यानंतर त्यांना पुत्र नव्हता, तर ताराराणींचेच नातू असलेले राजाराम महाराजांचे नातू असलेले रामराजे यांना त्यांच्या पुढं गादीवरती बसून पुढे स्वराज्याचा संपूर्ण कारभार हा फक्त नाममात्र साताऱ्यात राहून संपूर्ण जे सत्ता केंद्र आहे ती ती कुठेतरी पेशव्यांच्या ताब्यात म्हणजे पुण्याला हस्तांतरित झाली. तर असा हा शाहू महाराजांचा संपूर्ण कार्यकाळ हा अतिशय धामधुमीत गेला, कारण त्यावेळेस संपूर्ण सत्ता ही विस्कळीत झाल्यानंतरही शाहू महाराजांनी पुन्हा सत्तेची घडी बसवली. अतिशय सुव्यवस्थित राज्यकारभार करून शाहू महाराजांनी स्वराज्य एवढं वाढवलं की त्यांची एवढी धाक होती की इंग्रज असू द्या, पोर्तुगीज असू द्या, डच असू द्या, मुघल असू द्या, कुतुबशाह असू द्या, आदिलशहाला तर पूर्णपणे शाहू मुघलांनी नष्टच केलं होतं, निजामशाह असू द्या, असे कोणतेही मोठे सत्ताधीश असू द्या, शाहू महाराजांपुढे ते आपल्या गुडघे टेकून असत. एवढी वचक त्या काळात शाहू महाराजांनी आपल्या कारकिर्दीत केली होती. मराठ्यांचं स्वराज्य कुठेतरी संपतंय असं वाटत असताना शाहू महाराजांनी परत सत्तेवरती येऊन प्रचंड असं आपलं स्वराज्य वाढवलं. अशा या स्वराज्य वाढीसाठी एक महत्वपूर्ण नाव असलेले म्हणजे छत्रपती श्री शाहू महाराज. असे स्वराज्याचे चौथे छत्रपती असलेले शाहू महाराजांची जयंती आपण अठरा मे रोजी मोठ्या धामधुमीत साजरी केली पाहिजे. पण महाराष्ट्राला आज त्यांच्या जयंतीचाही विसर पडल्याचे लक्षात येतंय. तिथीनुसार राहू द्या, निदान तारखेनुसार तरी अठरा मे रोजी आपण शाहू महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे. आतापर्यंत शाहू महाराजांचा इतिहास तुम्हाला किती माहित होता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या MayurThink या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.